नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वाच्या, आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मित्रांनो, करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. आजची खुशखबर, पेन्शन धारकांसाठी आनंदाची महत्त्वपूर्ण बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात स्पष्टीकरण करूया. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी महत्वाची खुशखबर. पेन्शन धारकांसाठी कोणती महत्वाची खुशखबर आहे, कोणती पेन्शन धारकासाठी ही खुशखबर आहे आणि खुशखबरीमध्ये कोणत्या बाबीचा समावेश केला आहे, वरील सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा. तर चला करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात आजच्या खुशखबर युक्त बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. पेन्शन धारकांसाठी दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती पाहूया. पेन्शन धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पेन्शन आणि पेन्शन कल्याण विभाग लवकरच digital life certificate campaign 4.0 launch करणार आहे. ही कॅम्पेन 1 ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत चालेल. ही कॅम्पेन वृद्ध आणि अपंग पेन्शन धारकांसाठी घरोघरी जाऊन दिली जाईल. पेन्शन धारकांसाठी लाईफ प्रमाणपत्र सादर करणे खूप सोपे होईल. त्यासाठी फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या घर बसल्या त्यांचे लाईफ प्रमाणपत्र सादर करता येईल, सर्टिफिकेट सादर करता येईल. फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञान म्हणजे काय? दरवर्षी पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आवश्यक वेळ दिला जातो आणि हे प्रमाणपत्र 1 ते 30 नोव्हेंबर पर्यंत दरम्यान सादर केले जाते. असे न केल्यास पेन्शनधारकाचे पेन्शन थांबू शकते. पेन्शन ही प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये वारंवार भेटी द्यावे लागतात, परंतु आता फेस ऑथेंटिकेशन वापरून घर बसल्या करता येते आणि फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानामुळे तुमचा चेहरा कॅमेऱ्याने लाईव्ह स्कॅन होईल आणि तो पूर्वी रेकॉर्ड केलेल्या डेटाशी जुळतो. ही प्रक्रिया समजावून घेऊया. महत्त्वपूर्ण प्रक्रिया पुढील प्रमाणे आहे. तर संपूर्ण प्रक्रिया येथे समजून घ्या. पायरी क्रमांक 1, प्रथम फेस ID application download करा प्ले स्टोअर मधून. नंबर 2, आता तुमच्या फोनवर जीवन प्रमाणपत्र ॲप डाउनलोड करावे लागेल. पायरी क्रमांक 3, जीवन प्रमाणपत्र ॲप उघडा आणि तुम्हाला ऑपरेटर ऑथेंटिकेशन स्क्रीन दिसेल.
आणि आधार चेक बॉक्स क्लिक करा आणि त्यामध्ये तुमचा आधार नंबर एंटर करा. नंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID enter करा आणि सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल पत्त्यावर OTP मिळेल आणि तो एंटर करा. त्यानंतर पायरी क्रमांक 4, नवीन स्क्रीन तुम्हाला दिसेल. येथे तुमचे नाव एंटर करा, चेक बॉक्सवर टिक करा, स्कॅन पर्याय निवडा आणि त्यावर ॲप तुमचा चेहरा स्कॅन करण्याची परवानगी मागेल म्हणून हो म्हणून टॅप करा. पायरी क्रमांक 5, स्क्रीनवर सूचना वाचा. मला याची सर्व जाणीव आहे वर टॅप वरील नंतर पुढे वर टॅप करा. पायरी क्रमांक 6, तुमचा चेहरा आणि आता स्कॅन केला जाईल. पायरी क्रमांक 7, यानंतर आवश्यक माहिती प्रविष्ट करा आणि तुमचा चेहरा स्कॅन केला जाईल आणि तुमचा प्रमाण ID आणि OTP क्रमांक मिळेल. पायरी क्रमांक 8, शेवटी प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी जीवन प्रमाणपत्र वेबसाईटला लॉग इन करा आणि तुमचा ID प्रविष्ट करा. तुमचे जीवन प्रमाणपत्र त्वरित डाउनलोड केले जाईल. पायरी क्रमांक 1 ते 8 वरील सविस्तर सूचना अचूक नोंदवा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करता येईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर केलेला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.